Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर बघा, गुरुपौर्णिमा म्हटलं की मन कसं प्रसन्न होतं, कारण गुरु हे असं स्थान आहे की जसं आईची जागा कोणी घेऊ शकत नाही, तसंच गुरुचं सुद्धा ते स्थान कोणीही घेऊ शकत नाही. गुरु आहे म्हणून तर आपण आहोत. मी कायम असे मानते की बघा, आपण आषाढ पौर्णिमेला गुरुपौर्णिमा ही साजरी करत असतो आणि आपल्या सगळ्यांना, सगळ्या स्वामी भक्तांना, दत्त भक्तांसाठी तर ही एक खूप मोठा उत्सव आहे. आपल्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा गुरुपौर्णिमेचा दिवस. आपण अगदी विश्वासाने आणि श्रद्धेने, तुम्ही कितीही मोठ्या अडचणीमध्ये असाल किंवा कितीही मोठं जरी तुमच्यावर संकट असू द्या, त्यातून तुम्ही बाहेर निघण्याचा नक्कीच प्रयत्न करताय, पण मार्ग जर तुम्हाला मिळत नाहीये तर अशा मोठ्या मोठ्या संकटातून तुम्हाला बाहेर काढेल ही सेवा. पण शेवटी आपला विश्वास, श्रद्धा आणि संयमसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसांसाठी तुम्ही ही सेवा करू शकता किंवा अकरा दिवसांची सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. तुम्ही एक क्षण फक्त विचार करून बघा की जर आपल्या जीवनात गुरु भलेही मग ते स्वामी असतील, दत्त महाराज असतील, साईबाबा असतील किंवा तुम्ही कोणत्याही गुरूंना मानत असाल, पण आपले जर गुरुच नसते तर आपले काय झाले असते? आपल्याला संकटातून कोणी मार्ग दाखवला असता? आपलं काय चूक आहे, काय बरोबर आहे किंवा आपल्याला मार्गदर्शन कोणी केले असते? असे अनेक उत्तरे तुम्हाला मिळतील की गुरुविना आपण काहीच नव्हतो. बघा, आपल्या स्वामींचे आपल्यावर इतके उपकार आहेत ना की आपण या जन्मात नाही, आपण कितीही जन्म घेऊ द्या, आपण ते फेडू शकणार नाही आणि हे तेवढे सत्य आहे. स्वामी महाराज आपल्याकडून या जन्मी जे काही पूर्वजन्मी केलेले आहे ते या जन्मी नक्की फेडून घेणार आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. बघा, गुरुपौर्णिमा निमित्त आपल्या स्वामींची एकवीस दिवसांची अतिशय प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा करायची आहे किंवा आपल्याला पारायण करायचं आहे. आता गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेली असून ती आपल्या गुरुवारीच साजरी करणार आहोत आणि या निमित्ताने एकवीस दिवसाची किंवा अकरा दिवसाची सेवा करणार आहोत. बघा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उच्च कोटींची सेवा सांगणार आहे. ज्यांना स्वामी चरित्र सारामृत पारायण करायला जमणार नाही त्यांच्यासाठी दुसरीही सेवा अगदी सोपी आहे.
ती सेवा तुम्ही अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये सुद्धा करू शकता. या सेवेचे फळ तुम्हाला पारायणा इतकेच मिळणार आहे. तर तुम्ही ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा आणि कमेंटमध्ये मला श्री स्वामी समर्थ असे सुद्धा नक्की लिहा. तर बघा, पहिली आपली स्वामींची सेवा आहे ती तुम्ही वीस जूनपासून पारायणाला सुरुवात करू शकता. आता सेवा म्हणजे आपल्याला एकवीस दिवसांची स्वामी चरित्र चरित्र सारामृत जे वाचायचं आहे, म्हणजेच काय तर पूर्ण पोथी आपल्याला वाचायची आहे. एकवीस अध्याय जे आहे ते एका बैठकीत प्रत्येक दिवशी आपल्याला वाचून द्यायचे आहेत. या पोथीमुळे जगातील असंख्य ताईंचे आणि दादांचे प्रॉब्लेम, अडचणी सगळ्या जे काही आहे मोठमोठी संकटे ते सुद्धा सुटलेले आहेत. स्वामी त्यांना मार्ग दाखवलेला आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा संकल्पयुक्त पारायण करू शकता. तुमच्या काही अडचणी, इच्छा असेल, काही भरपूर मोठमोठे प्रश्न असतील, मग ते पैशाचे असो, जॉबचे असो, संततीविषयी असो, घर होणे याविषयी असो, तर ते प्रश्न सुटतील. पारायण करून तरी बघा, आपले स्वामी आपल्याला नक्की अनुभव देतात, त्यातून आपल्याला नक्की मार्ग दाखवतात. याचबरोबर तुम्ही अकरा माळी आणि ह्यासुद्धा एकवीस दिवस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जपसुद्धा करू शकता. अकरा वेळा तारक मंत्रसुद्धा तुम्ही नामजप करू शकता, श्रवण करू शकता. आता हा ग्रंथ संपूर्ण वाचण्यासाठी एक ते दीड तास आपल्याला लागतोच आणि या एक ते दीड एक जो एक ते दीड तास आहे तो पुरेसा असतो. आता हा ग्रंथ हलवायचा का तर तुम्ही पोथी वाचून झाल्यानंतर तुमच्या जागी जिथे ठेवत असाल त्या जागी ठेवू शकता, त्यामुळे पोथीसुद्धा हलवू शकता. आता पारायणाची मांडणी जी करायची तर ती तुम्हाला इच्छा असेल तर एकवीस दिवसाची तर ती तिथेच व्यवस्थित तशीच राहणार असेल तर तुम्ही पारायणाची मांडणीसुद्धा करू शकता. आणि इच्छा जर इच्छा ज्या जागी वगैरे असेल नाही तर तुम्ही तुमच्या स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर, देवासमोर बसून सुद्धा ही पोथी पारायण तुम्ही करू शकता. पारायणाची आपल्याला जी मांडणी करायची सुद्धा गरज नाही. आता ज्यांना ज्याची संकल्पयुक्त पारायण असेल त्यांनी पहिल्या दिवशी आपण संकल्प करायचा आहे. दररोज संकल्प करायचा नाही. आता पहिल्या दिवशी आपल्याला केंद्रात किंवा मठात जायचं आहे. खडी साखर, अगरबत्ती, फूल, नारळ असं घेऊन जाऊया आणि स्वामींच्या इथे चरणी ठेवून त्यांना सांगून यायचं आहे की तुम्हाला ज्या दिवशी जमणार नसेल त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही केंद्रात किंवा मठात जाऊ शकता. जर स्वामींच्या केंद्रात मठ जवळ नसेल तर तुम्ही दत्त मंदिरात देखील तुम्ही जाऊ शकता.
अशा तुम्ही समजा लोकल बसमधून जर प्रवास प्रवास जर करत आहात, तुम्हाला टाईम नाही आहे, दिवसभर सगळं करून तुम्हाला जायचं आहे पण स्वामी सेवा करता येत नाही आहे, पण लोकलमध्ये सुद्धा आम्हाला एक तासभर मिळतो, तर ताई आम्ही वाचू शकतो का? तर तुम्ही चप्पल काढा आणि तिथं बिंदास मांडी घालून किंवा पाय जोडून बिंदास तुम्ही स्वामींची जी सेवा आहे ती सुद्धा करू शकता. ती पोथी तुम्ही वाचू शकता. हे सुद्धा खूप मोठी सेवा आपल्यातून होत असते. आपल्याला बिंदास नमस्कार करायचा आहे, मनापासून आपण श्रद्धा ठेवायची आहे आणि आपल्याला ते करायचं आहे. स्वामी तुम्हाला नक्कीच पाहत आहेत. तसेच मी सुद्धा तुम्हाला एका तासामध्ये पारायण करण्यासाठी हा सुद्धा तुम्ही पारायण त्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा करू शकता. यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ असतात, हे सुद्धा तुम्ही ऐकू शकता. अकरा माळे जपाचे सुद्धा तुम्ही यूट्यूबवर खूप सारे व्हिडिओ लागतात, त्याचे सुद्धा तुम्ही लावून आपण जे काही काम करत असताना काम करता करता आपण जप करू शकतो. आता जर समजा कोणाच्या घरी लहान बाळ आहे, एका बैठकीत तुम्ही सगळं काही वाचू शकत नाही, तर तुम्ही कधीही उठता मनावर घेतलं तर आपण काहीही करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही वेळ मिळेल दिवसभरात कधीही वाचू शकता. आता नियम काय, तर एकवीस दिवस तुम्हाला नॉनव्हेज बंद बंदच करावं लागेल. कारण आता उद्यापासून जर पारायण चालू करायचे आहे तर आजपासून बंद करा. आज मस्त पोट भरून खाल्लं आणि उद्या सकाळी उठून पारायणाला सुरुवात केली तर असं अजिबात करू नका. एकवीस दिवस नॉनव्हेज बंद करा. पण घरातल्यांसाठी जर करायचंच असेल तुम्हाला तर प्रथम तुम्ही पारायण करून घ्या आणि नंतर तुम्ही घरातल्यांना नॉनव्हेज बनवून देऊ शकता. पण शक्यतो एकवीस दिवस नॉनव्हेज नाही केलं तर खूप योग्य राहील. आणि आता जर तुम्ही समजा हॉस्टेलवर बाहेर कुठे मेसवर डबा मिळत असेल तर काही हरकत नाही. गायत्री मंत्र म्हणा, स्वामींचं ध्यान करा, नाव घ्या आणि तुम्ही जे जेवण केले तरी हरकत नाही. दररोज देवांना नैवेद्य दाखवायचा. आपल्याला दररोज स्वामींना नैवेद्य दाखवायचा असतं. ते दुपारी आपण जे काही करतो, भलेही आपण भाजी भात आमटी काही ना काही, म्हणजे जनरल आपण जे स्वामींना नैवेद्य दाखवतो तोच आपण जरी दाखवत तरी काही हरकत नाही. आणि ज्यांना ते जमत नसेल तर तुम्ही काय करा, जेव्हा तुम्ही वाचायला बसता तेव्हा थोडीशी खडी साखर किंवा थोडीशी साखर जरी असेल तरी तुम्ही ठेवू शकता आणि नंतर हा प्रसाद तुम्ही खाऊ शकता. घरातल्यांनाही तुमचं पारायण झालं की तुम्ही तो सगळ्यांना वाटून देऊ शकता.
दुसऱ्यांच्या घरी जाऊन तुम्हाला कोणी जेवायला जर बोलवलं किंवा पार्टीला बोलवलं, लग्न असेल तर अजिबात तेथे काही पण तुम्ही जे अन्न आहे ते खाऊ नका, कारण एकवीस दिवसामध्ये आपल्याला पर अन्न हे वर्ज्य करायचं असतं. नुसतं लग्न वगैरे असेल तर ॲडजस्ट तुम्ही करू शकता. तर आता आपण जर समजा अट्टहासाने ना दररोज एकवीस दिवस तेच तेच स्वामींकडे काही मागू सुद्धा नका. पहिल्या दिवशी जे काही तुम्ही सांगणार आहे त्याच्यासाठी तुम्ही जी सेवा करणार आहे ते एकदा स्वामींना सांगा आणि सोडून द्या. तुमची योग्य वेळ आली की तुम्हाला स्वामी इतकं देतील ना की तुम्हाला मागण्याची गरजच पडणार नाही. म्हणून एकवीस दिवस तुम्ही सेवा करत असताना सतत स्वामींना मला हे पाहिजे असं प्रत्येक वेळेस तुम्ही सांगू नका. बघा, स्वामी आपल्या आईप्रमाणे आपल्या आयुष्याच्या पदोपदी आपला सांभाळ करत असतात आणि आपल्याला मार्ग दाखवतात. त्यामुळे सुद्धा तुम्ही एकवीस दिवसाची पारायणाची सेवा चालू करा. जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा नक्की चालू करा आणि एकदा तरी तुम्ही ही सेवा नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच अनुभव येईल. आता बघा, दुसरी सेवा म्हणजे ती अशी आहे की तुम्ही पाच ते दहा मिनिटांमध्ये सुद्धा ही सेवा करू शकता. बघणाऱ्याला वेळेला बघा असं असतं, पण आपलं दुःख किंवा आपल्यावर आलेलं संकट आपण कोणालाही सांगू शकत नाही आणि कोणालाही दाखवू सुद्धा शकत नाही. मनातल्या मनात आपण झुरत असतो आणि मग याचमुळे काय होतं की ज्यांना काही गोष्टी नको असलेल्या गोष्टी ह्या आपल्यासोबत घडत असतात. तुम्हाला किंवा तुमच्या घरात कोणाला असा एखादा आजार झालेला आहे की त्यावर ट्रीटमेंट नाही आहे किंवा ट्रीटमेंट असेल तरी खूप महागडी आहे, तुम्हीही अफोर्ड करू शकत नाही, पण या आलेल्या संकटातून बाहेर तर निघायचं आहे. तसेच तुम्ही स्वतः किंवा तुमच्या घरातील जी आजारी व्यक्ती असेल ती बरी व्हावी यासाठी सुद्धा तुम्ही तुमच्या ट्रीटमेंटसोबतच ही सेवासुद्धा करू शकता. स्वामी महाराजांच्या कृपेने तुम्ही सुद्धा बरे व्हाल आणि पूर्वीसारखे धडधाकट व्हाल. ही जी सेवा आहे ती तुम्ही स्वतःसाठी सुद्धा करू शकता, आपल्या इतर घरातल्या मंडळींसाठी, सदस्यांसाठी तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळेला बघा महिलांना असं असतं की मुलगा खूप व्यसनी असतो, वाईट नांदाला लागलेला असतो, तसेच मिस्टर बाहेरच्यांचं ऐकून घरामध्ये मारण करतात, भांडण तंटे, अशा वेळेला सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. मी काही सिच्युएशन सांगितले की अशा गोष्टी आहेत बघा, आपण कोणाला सांगू शकत नाही, कोणाला आपण विचारूही शकत नाही, म्हणून हे छोटे छोटे उदाहरण आहे जे खूप म्हणजे हार्ड आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कोर्ट कचेरी संदर्भात जर असतील जे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही सुद्धा ही सेवा नक्कीच करू शकता. गुरुपौर्णिमेनिमित्त एकवीस दिवसाची जर ही सेवा करायची असेल तर वीस जून ते दहा जुलै तुम्हाला ही सेवा करावी लागेल, कारण दहा जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमचा एकवीसवा दिवस येईल आणि तुमची सेवा जी आहे ती पूर्ण होईल. आता समजा तुम्हाला जर एकवीस दिवसांची सेवा करायची असेल तर तुम्हाला तीस जून दोन हजार पंचवीसला या सेवेला सुरुवात करावी लागेल. आणि जर तुम्ही माझा व्हिडिओ लेट बघितला तर काहीसुद्धा हरकत नाही. त्या दिवसापासून येणाऱ्या एकवीस कोणत्याही गुरुवारपासून एकवीस दिवसाचा, एकावन्न दिवसाचा, एकशे आठ दिवसाचा संकल्प करून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. संकल्प ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात त्या दिवशी फक्त एक वेळा करायचा असतो. संकल्प हा परत परत करायचा नसतो, फक्त एकदाच करायचा. बघा, अगदी दोन ते तीन दिवस तुम्ही तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. मी सुद्धा एकवीस दिवसांची गुरुपौर्णिमेनिमित्त ही सेवा करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण माझ्याही हातून गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींची सेवा होईल ही स्वामींचरणी म्हणजे प्रार्थना आहे माझी. तर बघा, असं काही तुमच्या आयुष्यामध्ये एखादं दुःख वगैरे होऊन गेलेलं असेल, त्यातून तुम्ही बाहेर निघण्याचा जर प्रयत्न करताय पण बाहेर पडत नाही, तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही स्वामी सेवा करू शकता. ही सेवा करण्यासाठी कोणतीही पूजा मांडण्याची गरज नाही किंवा अवघड नियमसुद्धा नाहीत. महिला व पुरुष, मुलं मुली कोणीही ही सेवा करू शकतात. फक्त ही सेवा करत असताना देव्हाऱ्यासमोर बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि जेवढ्या दिवसाचे तुम्ही संकल्प केलेला आहे तेवढे दिवस तुम्हाला नॉनव्हेज सोडायचं आहे. तुमच्या घरातील इतर मंडळींना काही खाल्लं तर खाऊ द्या, पण तुम्ही ते पाळणं हे खूप महत्त्वाचं आहे. तसेच तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालनसुद्धा करायचं आहे. फक्त हे दोन नियम आहेत, या व्यतिरिक्त कोणतेही नियम नाहीत. आणि जर शक्य झालं तर परान्न तुम्हाला जे आहे ते वर्ज्य करायचं आहे. ते आता महिलांसाठी ही सेवा करत असताना मध्येच मासिक पाळी आली तर तेवढे चार दिवस बघा, म्हणजे चार दिवस तुम्हाला ही सेवा थांबवायची आहे. नाहीतर पिरियडचे चार दिवसाचे जो तुम्ही गॅप ठेवला आहे ते सात दिवसाच्या सेवेचा तुम्हाला अनुभव येणार नाही. मग अशा सेवेला काहीसुद्धा अर्थ राहत नाही. तर जे पिरियडचे जे दिवस असतात चार ते पाच ते दिवस जेवढा गॅप ठेवायचा आणि नंतरच ते ते स्टॉप झालं होतं तिथून पुढे तुम्हाला कंटिन्यू करायचे आहे जी सेवा करत आहे ती.
आपल्याला सुरुवातीपासूनच तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे आणि आता अचानक जर कुठे गावाला वगैरे तर तुम्हाला जावं लागेल तर शक्यतो ही सेवा जी आहे ती आपण तिथेच सुरू केली, जिथेच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. पण अचानक जर तुम्हाला इमर्जन्सी काही आली तर जिथे कुठे आहात तिथे तुम्ही वाचन केलं किंवा सेवा कंटिन्यू ठेवली तरीसुद्धा चालू शकतं. दररोज सेवा आपण सेवेला बसणार आहोत तर त्या वेळेला बसण्यासाठी आसन घ्यायचं, देवासमोर दिवा लावायचा, धूपबत्ती लावायची आणि दत्त महाराजांना विनंती करायची, स्वामी महाराजांना विनंती करायची, प्रार्थना करायची की मला या अडचणीतून बाहेर काढा, यातून मला मार्ग दाखवा. तुम्हाला रोज जेवढ्या दिवसाचा संकल्प केलेला आहे तेवढे दिवस रोज तुम्हाला कमीत कमी एकावन्न वेळा वेळा आणि जास्तीत जास्त तुम्ही खूप संकटांमध्ये आहात तर अशा वेळा एकशे आठ वेळा घोर कष्ट द्वारक स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि तुम्हाला जेवढी जमल तेवढी तुम्ही गुरुपौर्णिमेपर्यंत सेवा करू शकता. तुम्हाला दररोज तारक मंत्रसुद्धा तुम्ही एकवीस दिवस अकरा वेळा म्हणू शकता. तर ही अत्यंत गुरुपौर्णिमेनिमित्त अत्यंत सोपी साधी अशी ही उच्च कोटीची सेवा आहे. खरं तर मी माझ्या मते तुम्हाला असं सांगेल की कोणतीही सेवा असू द्या, फक्त श्रद्धा महत्त्वाची, कारण श्रद्धेशिवाय कोणतीही सेवा ही अपूर्ण राहते. म्हणून तुम्ही गुरुपौर्णिमेनिमित्त जी काही सेवा कराल, तुम्ही दररोज एक माळ, दोन माळ, अकरा माळी, एकवीस माळी जरी जप केला, तुमच्याकडून जेवढा होईल तेवढा, पण मनापासून श्रद्धेने आणि भक्तीने केला तर नक्कीच नक्कीच आपली सेवा ही सफल होते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.